मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल जळगाव जामोद शहरामध्ये त्या तालुक्याच्या पंचायत समितीच्या समग्र विकास अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये 16 तारखेला काहीतरी आंदोलन होणार आहे आणि त्या आंदोलनाची माहिती अगोदर संबंधित अधिकाऱ्याला देण्यासाठी की ज्या आंदोलनामध्ये संबंधित अधिकारी त्याला जबाबदार असतील म्हणून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आंदोलनापूर्वी काही लोक, काही कार्यकर्ते भेटायला गेले असता त्या दिवशी या पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याची खोली बंद होती, कार्यालय बंद होतं. वाट पाहिली, काही वेळाने येतील, पण समजलं की आज येणारच नाहीत म्हणून संतप्त झालेल्या त्या कार्यकर्त्यांनी, अर्थात एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिथे बाजूला बेश्रमी वाढलेली आहे, बाजूलाच नाला आहे पंचायत समितीच्या आणि त्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात बेश्रमीची झाडं आहेत आणि राजकारणामध्ये किंवा या आंदोलनामध्ये अनेक प्रकारची फंडे वापरतात. कधी खुर्चीला हार घातला जातो, म्हणजे कार्यालयामध्ये कार्यालय उघडं आहे पण अधिकारी त्या खुर्चीत बसलेला नाही म्हणून त्या कार्यालयात टेबलावर निवेदन ठेवून त्या खुर्चीला हार घातला जाते. कधी लेट येणाऱ्या किंवा लेट लतीफांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जाते, कार्यालयात उशिरा आले म्हणून स्वागत दारातच केलं जाते. तर काही ठिकाणी इथं अक्षरशः बेश्रमीच्या झाडाच्या डाल्या तोडून आणून त्या डाल्या ह्या त्या कार्यालयाच्या गेटला त्या गेटमध्ये खोचून लावण्यात आलेल्या आहे. आणि त्यावर मग नंतर प्रतिक्रिया पत्रकारांनी विचारली, काही माहिती दिली. त्यावेळेस सांगताना त्यांनी सांगितलं की आम्ही या कामासाठी म्हणून इथं आलो होतो, संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला भेटायचं होतं, चर्चा करायची होती की तालुक्यातील घरकुलाच्या लाभार्थ्यांची घरकुलं त्यांनी पाडून आपला त्यात सहभाग झाला म्हणून पाडली आणि आता त्याचे हप्ते, पहिला हप्ता आला असेल, काम सुरू झालं असेल, मग दुसरा तिसरा जे काही त्याच्यामध्ये टप्पे टप्पे पद्धतीने भेटणारी जी रक्कम असते ती बंद झाली किंवा ते भेटत नाही आणि त्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये हे घरकुलाचे लाभार्थी उघड्यावर आलेले आहेत किंवा ज्यांनी ज्या कोण्या ठिकाणी आश्रय घेतलेला आहे तिथे सुद्धा त्यांना आता याच्यापुढे त्रास होईल. म्हणून संबंधित लाभार्थ्यांना न्याय मिळावा किंवा ते पैसे त्यांना कधी मिळतील किंवा त्यात काय नेमका प्रॉब्लेम आहे ही माहिती विचारण्यासाठी म्हणून काही कर्मचारी अधिकारी गेले असताना अशा वेळेस अधिकारी खुर्चीत नसणे ही सर्वात मोठी प्रशासनातली म्हणजे गंभीर बाब आहे. आता गंभीर बाब म्हटलं तर ज्या पंचायत समितीमध्ये हे जे गटविकास अधिकारी आहेत ते यापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर पंचायत समितीला होते. तिथे त्यांनी जो काही प्रताप केलेला आहे आणि तो प्रताप पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. कधी काळी त्यांच्या प्रतापासाठी त्यांनी ग्रामसेवकांना असाही धरलं की ग्रामसेवकांचं शिवोंना पत्र दिलं की सगळे ग्रामसेवक म्हणतात की नाही हे BDO साहेब खूप चांगले आहेत. तर एकी वेळेस कधीतरी गाव तालुक्याने काही सरपंचांच्या सह्या घेऊन त्याचं सुद्धा निवेदन दिलं गेलं की नाही आमचे BDO साहेब खूप चांगले आहेत, त्यांच्यासारखा अधिकारी नाही, त्यांच्यावर जे तक्रारी करतात ते नालायक आहेत, त्यांना अजून BDO साहेब समजले नाहीत. अशा पद्धतीचं वातावरण तयार करत करत BDOनी मुख्य कार्यक्रम अधिकाऱ्यापर्यंत आपली एक चांगली वट तयार केली होती. पण मध्यंतरी त्यांचा एका ग्रामसेवकाच्या रूमवर दारू पितानाचा जो काही व्हिडिओ व्हायरल झाला होता, तर त्यावेळेस त्यानंतर त्यांची खूप तारंबळ उडाली, त्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर काहींशी त्यांचे वैयक्तिक वाद झाले, ज्याच्या पोलीस केसेस सध्या न्यायालय चालू आहेत किंवा काही पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं प्रकरण आहे. तर असं असताना हा वादग्रस्त अधिकारी या ठिकाणावरून जळगाव जामोद पंचायत समितीला हलवण्यात आला आणि काही दिवस संग्रामपूर पंचायत समितीच्या त्या गटविकास अधिकाऱ्याच्या खुर्चीला वनवास भोगावा लागला. आणि त्यानंतर माधव पायघन नावाचे BDO या पंचायत समितीला मिळाले आणि संजय पाटील हे त्या ठिकाणी मग कायमचे स्थिरावले. कायमची स्थिरावल्यानंतर इथं जशी परिस्थिती होती अगदी तशीच, किंवा मी तर असे म्हणेल त्याहीपेक्षा जास्त, कारण संग्रामपूर तालुका हा खऱ्या अर्थानं ग्रामीण तालुका आहे, बुलढाणा जिल्ह्यातला ग्रामीण, की ज्या तालुक्यामध्ये कुठलीही नगरपालिका क्षेत्राचं एखादं गाव नाही. मग जळगाव जामोद शहर आहे, जळगाव जामोद नगरपालिका आहे, जळगाव जामोद तालुका आहे, पंचायत समिती आहे, त्या पंचायत समितीला गेलेले हे BDO साहेब तिथे सुद्धा अशाच पद्धतीचे प्रताप त्यांचे सुरू आहेत. आणि हा प्रताप काल अक्षरशः उघड झाला.
आपल्या कार्यालयामध्ये आपल्याशी चर्चा करायला काही अधिकारी लोकप्रतिनिधी येणार आहेत, यासाठी म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना खुर्चीमध्ये बसून ठाम मांडायला पाहिजे खऱ्या अर्थानं, की खरंच चांगली गोष्ट आहे, आपल्याकडे चर्चेसाठी येत आहेत, त्यांच्याशी आपल्याला काही चर्चा करता येईल, आदानप्रदान करता येईल, विचाराचं आदानप्रदान करता येईल, काही माहिती देता येईल आणि त्याच्यातून हा निधी कुठं अटकला, काय परिस्थिती आहे हे सुद्धा आपल्याला सविस्तर लोकांना सांगता येईल, जेणेकरून ते त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या ज्या अडचणी असलेल्या आहेत, ज्यांच्या अडचणीचे निवेदन घेऊन आलेले त्यांच्याकडे जे लोक येतात त्यांना ते सांगू शकतात की आम्ही BDOकडे गेलो होतो, आम्ही शासनाकडे गेलो होतो, तिथं अशा पद्धतीची त्रुटी आहे किंवा अशा पद्धतीची कमी आहे किंवा निधी अजून आलेला नाही वगैरे वगैरे. तर यासाठी विचाराचं आदानप्रदान करण्यासाठी स्वतःहून जाणारी मंडळी आणि त्यांच्याशी आदानप्रदान टाळणारा हा अधिकारी खऱ्याच अर्थानं नालायक अधिकारी म्हणता येईल, त्या खुर्चीला न्याय न देणारा अधिकारी म्हणता येईल किंवा लायक नसणारा अधिकारी म्हणता येईल. आणि असे नालायक काही अधिकारी जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यात आहेत. काही महसूलमध्ये असतील, काही कृषीमध्ये असतील, पंचायत समितीमध्ये तर भरपूर असतील, काही शिक्षण विभागात असतील. आणि हे नालायक अधिकारी काही वर्षापासून या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये, या दोन तालुक्यामध्ये ठाम मांडून आहेत की जे कुठंच चालत नाहीत. परवा एका अधिकाऱ्याकडे मी गेलो आणि एक उपोषण पंचायत समितीसमोर चालू होतं, त्या अनुषंगाने त्या अधिकाऱ्याशी बोललो की ज्या महिलेला खऱ्या अर्थानं लाभ द्यायला पाहिजे होता त्या महिलेला लाभ न देता त्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सचिव यांनी संगनमत करून जी महिला त्या गावातच राहत नाही अशा महिलेचा आशा सेविका म्हणून यांना घेण्यात यावं अशी शिफारस केल्यानंतर त्याची विचारणा मी करायला गेलो असता त्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं आणि त्यामुळे माझी डोळे उघडले. त्यांनी हे सांगितलं की या तालुक्यामध्ये जे काही कर्मचारी असतील सध्या, हे जिथं कुठे कोणीच चालत नाही इथं फक्त ते त्या ठिकाणी बसलेले अधिकारी त्या खुर्च्या म्हणजे रिक्त पदं, काही रिक्त इतकी पदं सध्या रिक्त आहेत त्यापेक्षा काही पदं जी भरलेली आहेत ते भरलेली आहेत असं दिसावं यासाठी म्हणून तिथं ते आहेत. त्यांच्याकडून कोणत्याच कामाची अपेक्षा करता येत नाही. लोकसेवक म्हणून ज्या खुर्चीत ते बसलेले आहेत किंवा जे अधिकार त्यांना मिळालेला आहे, ज्याचा तो पगार मानधन घेतात, पगार घेतात, त्याचा साजेसं कुठलंच काम त्यांना होत नाही. यापेक्षा त्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, यापेक्षा गडचिरोली जिल्ह्यातली किंवा त्या जिल्ह्याची पंचायत समिती ही यापेक्षा कधीही चांगली आहे.
मला खरंच नवल वाटलं की कधी कधी आपण सांगत होतो की गडचिरोली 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 भामरागड वगैरे तो भाग, त्यामुळे नक्षलवादी आहे, तिकडे कोणी जात नाही किंवा तिकडे अधिकारी काय काम करत असतात की नाही करत तिकडे, किंवा काही काम करायची गरजही नाही, आदिवासी भाग आहे, लोकांच्या काही गरजा आहेत नाही आहेत, त्यामुळे तिकडे कसंही चालते. तर हे या भागातले सर्व कर्मचारी म्हणे गडचिरोलीतही पाठवण्याच्या लायकचे नाहीत. डायरेक्ट या लोकांचं निलंबन झालं पाहिजे, बडतर्फ झाले पाहिजे, असे कर्मचारी या 2 तालुक्यात आहे म्हणे. त्या अधिकाऱ्याचं मी नाव सांगणार नाही, कारण त्यांनी ही माहितीच मला नाव न सांगण्याच्या अटीवर दिलेली आहे. पत्रकार म्हणून माझ्याशी तुमच्याशी बोलतो म्हणे, पण माझं नाव कुठं लिकेज करू नका, कारण मला इथं या खुर्चीमध्ये काम करताना काय अडचणी होतात, किती अडचणी होतात, मला माझी खुर्ची कोणत्या पदाची आहे आणि मी काम कोणतं करतोय त्यावरून असं वाटते की इथं ज्या ज्या पदं भरलेली आहेत किंवा जे पदं आहेत ते त्या पदाला न्याय न देणारे लोक आहेत, उलट त्या पदावर अन्याय करणारे आहेत. त्याचाच प्रत्यय हा जळगाव जामोद शहरामध्ये आलेला आहे. आणि एवढे सामान्य माणसाची कामं घेऊन त्यांच्यासाठी लाख लाख रुपये पगार घेणारी ही अधिकारी मंडळी ही जर अशी कार्यालयामध्ये अशा पद्धतीनं राहिली, कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत ते जर हजर नसले, त्यांचे दौरे कुठं होते, शेतात होते की बुलढाण्याला होते की घरी होते की एखाद्या दुसऱ्या बार रूममध्ये बसलेले होते, हेही तपासण्याची गरज आहे ना. पण तसं काही करल्या जात नाही. विरोधी पक्षाचे लोक आले ते आम्हाला असे बोलतात म्हणून आम्हाला तो अधिकार तिथंच पाहिजे. हे सर्व जर असं जर चाललं ना मंडळी, तर निश्चितच या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीबद्दल एक असंतोष खदखदतोय. कारण काही सांगायला जर गेलं अधिकारी जागेवर नाही, लोकप्रतिनिधी सांगायला गेलं ते आपल्या पद्धतीनं आपलं संभाषण सांगतात आणि त्यामुळे सामान्य माणूस वैतागलेला आहे, त्याची कामं होत नाहीत. तब्बल 5 वर्षापासून पंचायत समितीच्या आढावा बैठकी किंवा आमसभा झालेल्या नाहीत की ज्यामध्ये आम्हाला काही सांगता येईल की अमुक अधिकारी कार्यरत नाही, काम करत नाही, रिक्त पदे आहेत, त्यामुळे आमचे अमुक अमुक कामं थांबलेले आहेत. हे कोणाकडे सांगावं? हे ऐकून घेणारा लोकप्रतिनिधी नाही नाही. आणि असे कर्मचारी अधिकारी पोसल्या जातात असं मला वाटते. त्यामुळे निश्चितच हा असंतोष लोकप्रतिनिधीपर्यंत जाणार आहे आणि त्यामुळे त्याचे परिणाम हे लोकप्रतिनिधींना भोगावे लागतील. मला आठवते आणि या ठिकाणी सांगावं असं वाटते, 20 वर्षापूर्वीचे लोकप्रतिनिधी जे कोणी होते त्यांच्या कार्यकाळात सुद्धा अशाच पद्धतीचे अधिकारी बेफिकर वागायचे, कामं होत नव्हती, सांगायला गेलं तर ऐकायला कोण तयार नव्हतं.
फक्त ऐकून गेला, ठीक आहे ठीक आहे, मी त्याला बोलतो, सांगतो, तुमचं निवेदन येऊ द्या, मी त्याला पाठवतो, पण कुठलीही कारवाई तेव्हा होत नव्हती. तसंच आज आहे. जळगाव जामोद सारख्या शहरामध्ये एक अधिकारी पंचायत समितीचा विस्तार, पंचायत समितीचा BDO हा जर त्या कार्यालयात नसेल आणि त्याच्या विरोधातल्या ज्या बातम्या आजच्या दुनियात, त्या आजच्या दिवसभरात सर्वच वृत्तपत्र आणि समाज माध्यमामध्ये येत असतील तर तो कुणाचा अपमान आहे? कुणाचा अपमान आहे? त्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या आमदाराचा तो अपमान आहे, त्या गावामध्ये असणाऱ्या लोकप्रतिनिधीचा अपमान आहे. काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपाचे असतील, या सर्व नेत्यांचा तो अपमान आहे आणि प्रशासनाचा तर घोर अपमान आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी त्याला का पाठीशी घालतात, यापूर्वीचे आणि आताचे सुद्धा? त्यापेक्षा एखादा प्रभारी असलेलं पुरते. सांगायलाच होते की या कार्यालयाला प्रभारी आहे किंवा इथं असलेला अधिकारी हा 2-3 तालुक्याचं काम पाहतो म्हणायला होते, पण इथं कायमस्वरूपी असणारा अधिकारी तिथं दिसत नाही आणि त्या लोकांना भेटत नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे अशा बेडर अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनासारखी किंवा त्याहीपेक्षा जर मोठी कारवाई करता आली तर ती करण्यासाठी सामूहिक, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कारण याचा त्रास नुसतं राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना नाही, राष्ट्रवादीच्याच घरकुलाच्या लाभार्थ्यांना नाही, तो तो भाजपाच्याही लाभार्थ्यांना आहे, काँग्रेसच्याही लाभार्थ्यांना आहे. त्यामुळे त्याही पक्षाचे नेते एकत्र येऊन या अधिकाऱ्याला तिथून त्याची उचलबांगडी कशी होईल किंवा त्या जागी चांगला अधिकारी कसा आणता येईल किंवा त्याला समज कशी देता येईल की आजच्या दिवशी कालच्या दिवशी तू कुठं होतास, तुझ्या कार्यालयाला बेशरमीची झोपं लावल्या जातात. तर एवढं बेशर्म काम इथं होत असताना आमची सगळी बेशर्मी होते, आम्हाला लाज वाटते, तर याची लाज तुम्हाला का वाटत नाही? त्या अधिकाऱ्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. याची गरज आहे मंडळी, हे झालं पाहिजे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच विचार ऐकण्यासाठी म्हणून आपलं sakshidar news किंवा sakshidar हे चॅनल सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.